हां, नमस्कार मैत्रिणींनो. आज मी माझी मैत्रीण रसिका हिच्या फार्म हाऊसवर आलेली आहे. खूप सुंदर परिसर आहे. कास रोडला हा परिसर आहे. तर ती आता आपल्याला छान माहिती देणार आहे. रसिका, पहिलं तुझं नाव सांग गं.
माझं नाव रसिका मोहन गाडगे.
हां, मग हे जे फार्म हाऊस आहे, सुंदर सुंदरच बांधलेलं आहे बरं का.
आणि
मग हे किती एकरमध्ये काम झालं आहे?
हे पूर्ण जागा 30 गुंठे.
हां.
त्याच्यात हे फार्म हाऊस आहे.
बरं.
आणि
आणि खूप छान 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 झाडं लावलेली आहेत. त्या ट्रकचा जरा आवाज येतोय. आपण इकडे जाऊया का?
हा हा.
हे छोटं झाड कशाचं लावलेलं आहे? हे रासबेरी का काय म्हणाले दादा मगाशी?
हे राजबेरी आहे. राजबेरी आहे ही.
हां. आणि हां, आणि हे मोठं झाड?
आणि ह्या वातावरणात हेच येतं चांगलं. आणि हे भेड्याचं झाड आहे. हे खूप औषधी झाड आहे.
हो का? बरं बरं.
ओरिजिनल इथलं असंच येतं आणि याला काही लागायला लागत नाही, पाणी घाला किंवा काही.
हां हां. किती सुंदर परिसर आहे, बघितलं का सगळ्यांनी?
हिरडा आणि भेडा इथं खूप पिकतात आणि
हां, हो का? बरं बरं. हे झाड कशाचं आहे?
हे ते
रेड रेड रासबेरी का काहीतरी म्हणतात.
हो, रेड रासबेरी.
हां.
त्यांच्याकडनं.
तुला कुठल्या कुठल्या झाडांची माहिती होती ते सांग.
पॉज करा थोडं.
हां.
स्टॉप करा की.
हां.
नाही, हे स्टॉप करा.
बरं.
परत ह्यांना मी झाडं विचारते विचारते मला.
हां, आणि हे जांभळाचं झाड आहे.
हा, हे जांभळाचं झाड आहे.
आणि तुझ्या घराच्या इथं तू तमालपत्राचं पण झाड लावलं आहे आणि इथं पण लावलं आहे ना?
हो, इथं पण लावलंय.
बघू, दाखव मला.
हे चिक्कूचं झाड आहे.
हे तमालपत्राचं.
नाही, हे चिक्कू आहे.
हां.
आणि हे तमालपत्र.
हे तमालपत्राचं आहे ना का?
तमालपत्र ह्या वातावरणात तमालपत्र चांगलं.
हे बघा, आपण जो मसाल्याला वापरतो ना तमालपत्र, त्याचं हे झाड आहे.
आणि ह्या झाडाला साल आहे ना ती दालचिनी, आणि ह्याचं ते मोहर येतो ना ती पण मसाल्यातलाच प्रकार आहे.
हां, साल दालचिनीची. हो.
आणि पानं ते तमालपत्र, असे तीन यूज होते ह्याचं.
हो. हं.
आणि हे जांभळीचं झाड आहे.
हे जांभळाचं झाड.
हे खूप होतं जांभळाचं होतं असं.
हां. आणि इथं छोटंसं टपात कमळ पण लावलंय.
हा, कमळ लावले आणि इथं पक्ष्यांसाठी पाणी पण, म्हणजे अशी सोय केली, पाणी प्लस कमळ.
हं. पिव हो.
आणि हे इथं बघू शकतो.
हे बघा, किती सुंदर सुंदर झाडं आहे त्यांच्या इथं.
हे फणस आहे. फणस मधून मधून मग आम्ही हे लावले.
हे फणसाचं आहे का? हां, छोटं आहे, म्हणजे पुढच्या वेळेसपर्यंत खूप छान मोठं वाढेल.
फणसाचे झाड आहे. मोठे येणार हो. आणि ही फुलांची झाडं लावलीत मधून मधून, मधल्या जागेचा, हा मधल्या जागेचा उपयोग केलाय.
हां, जास्वंद. जास्वंद.
फणस जांभळ, फणस जांभळ असं.
हां, हे जांभळाचं आहे का?
हे जांभळाचं, एक जांभळ एक फणस असं केलंय.
हं. हां.
हे झाड आता इथं गवे वगैरे येतात ना, त्यामुळे ते खातात.
हां.
त्यामुळे ते वाढ व्हायला वेळ
इथं जरा सारखं बांधकाम सुरू असतं का?
बांधकाम म्हणजे आता चालू, बांधकाम असं नाही, फार्म हाऊसचीच कामं चालली सगळे.
हां. हो. आपण जरा तिकडे जाऊया.
इकडे जरा ट्रकचा आवाज जास्त येतोय ना, काम चालू असल्यामुळे ट्रकच्या आवाजामुळे आवाज थोडासा कमी येतोय.
हम्म. हा इथं आंबा लावला.
हे बघा, हे रसिकाचं फार्म हाऊस आतून खूप सुंदर आहे. मगाशी आम्ही फोटो काढले. हे केळीचं आहे, इकडं पण केळीचं आहे.
हम्म, हम्म.
हां, हे असे गुलाबाचे वगैरे लावलेत ना.
गुलाबाची झाडं लावले, मेहंदी गुलाब असं इथं लावलेलं आहे.
जरा दंगामस्ती चालू आहे. <laughs> बायका आतमध्ये बसलेल्या आहेत, जरा थोडीशी दंगामस्ती सुरू आहे. हां, हे बघा, हे हां रसिका या की नाही. हे बघा इकडे फार्म हाऊस, सुंदर सुंदर परिसर आहे हा. आणि हे रसिकाने आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे.
हा, इकडं फुलझाडं आणि इकडं
आपण हां पुढे जाऊया जरा आपण.
हे असे सोनकळं वगैरे ऑक्सिजन देणारी झाडं लावली.
हां, हो. हां, आणि हे कशाचं आहे?
हे सोनकळं ऑक्सिजन असतो, 24 तास ऑक्सिजन देतं हे झाड, सोनकळं वगैरे असं.
हो का? बरं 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 बरं.
आणि इकडं फुलांचे झाड चाफा वगैरे.
हां, फुलांची झाडं, छोटी छोटी फुलांची झाडं पण आहेत. मगाशी आपल्याला ट्रकचा आवाज खूप येत होता. आणि ही काय सिस्टीम आहे?
ही आम्ही आता सोलार केलंय ना, त्याची बॅटरी वगैरे इथं ठेवलेली, पलीकडे मग सर्वंट रूम केली.
हां, बरं. आता जरा शांत वाटतंय. मगाशी ट्रकच्या आवाजामुळे आपल्याला बरेचसं त्यांनी छान माहिती देत होती, पण आपल्याला आवाज येत नव्हता. पण खूप सुंदर परिसर आहे हा.
आणि ह्या इकडं आहे ना, पलीकडं आम्ही असं लाजाळूची झाडं लावली, ती पण खूप औषधी.
छान वाटतं हे फार्म हाऊस. हो हो, लाजाळूचं म्हणे रस चेहऱ्याला लावला की मुरमं वगैरे, हां मुरमं वगैरे जातात चेहऱ्यावरची, त्वचा रोग नाहीसा होतो त्याने.
चेहरा लावला आणि औषधी पण खूप आहे आयुर्वेदिक. मऊ मऊ होती, स्किन मऊ होते.
हां, हे बघ, हे इथे दगडात सुद्धा दगडात सुद्धा आंब्याचं झाड छान आलेलं आहे.
फेशियल करायची गरज लागत नाही. हा, इथं इथं अजून झाड आहेत औषधी.
हं.
हे ना, हे हिमालयात येतं झाड.
हो का? हे बघ, इथे बघ चाफ्याच्या झाडाला किती इतकं छोटंसं झाड आहे, पण इतक्या सुंदर कळ्या आलेल्या आहेत, खूप कळ्या आल्यात.
हम्म.
हेच तर निसर्गाची किमया आहे ना.
आणि हे झाड आहे ना, हे महाळुंगचं झाड आहे.
महाळुंग.
महाळुंगचं फळ घालतात ना ह्याला देवीला. पण ह्याच आहे ना, ही माझी मुलगी आता फार्मसी कॉलेज.
देवीला, बरं, हो हो हो. म्हणजे कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या ह्याच्यात महाळुंगचा उल्लेख आहे.
हा हा, आणि ह्याचं फळाचा उपयोग काय माहिती आहे का?
हं,
माझी मुलगी आता फार्मसीत हे करते, कोलाजीमध्ये PhD करते ना, तर अल्झायमेर आजार आहे ना, त्याच्यावर संशोधन ती करते.
हं, हं. बरं
मग त्याच्यासाठी ह्या फळाचा उपयोग करते ती. मग आता ते PhD करते त्याच्यात, ते त्याचं चालू आहे.
बरं.
मग त्या बी निघालेलं आम्ही ते लावलं इथं.
वा,
तिने जी फळं विकत आणली होती, 2-2 हजाराला एक एक फळ मिळतं त्याचं.
खूप सुंदर. हो हो हो. हो ना.
हो, मग त्याची बी आम्ही इथं येऊन त्याची रोपं तयार केली. मग आपल्याकडे पण असं तयार करायचं ह्या उद्देशाने इथं आणि तिथं मग हिमालयात माझ्या मुलांना.
हां. खूप छान. हां, खूप छान.
हा, तिथं पण इकडे आहेत ना, तर हिमालयातली झाडं, ही पण फळं खूप खायला चांगली असतात आणि औषधी असतात.
रसिका खूप सुंदर माहिती देतेय. हां. हिमालयातली झाडं असतात तशी.
हिमालयात गेलता माझा मुलगा तेव्हा ते
हे कशाचं झाड आहे?
ही पण असंच मोसंबी टाईपच आहे, नाव आता मला इतकी माहिती नाही, त्याला मुलाला माहिती आहे.
हां.
पण ह्याची पण फळं खाल्ली ना खूप आजारावर ते उपयोगी होतं असं.
बर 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 बर. म्हणजे औषधी औषधी फळं थोडक्यात.
औषधी सगळी लावली. आणि इथं ते अनाकोंडा, हा अनाकोंडा हे झाडाचं नाव आहे.
हं.
तर हे पण खूप औषधी आहे. हे पण खूप 800-900 रुपयाला हे फळ मिळतं, इतकं मोठं.
हां, म्हणजे बरीचशी औषधी झाडं लावलेली आहेस.
पण हे पण मग औषधीच लावलेली असं. आणि त्या हो.
किती छान ना, जागेचा उपयोग इतका सुंदर केलेला आहे.
आणि त्या बाजूला पण लक्ष्मण फळ वगैरे, आता लक्ष्मण फळ गोंदवले परवा आलेले व्हॉट्सअपला की ते कॅन्सरवर उपचार, ते एक पान दररोज खाल्लं ना तर कॅन्सर जातो.
हां. हां, हां, हां.
लक्ष्मण फळ ते
कॅन्सरसाठी. बर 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 बर.
तर ते फक्त गोंदवले ते एक तिथं देतात ते पान.
हो का?
हो, तर ते पण आम्ही लावले तिथं असं.
म्हणजे इकडे लावलंय तुम्ही आता.
रामफळ लावलं, सीताफळ लावलं, पण ते दोन्ही ते गेलं ना.
कुठलं आहे ते कॅन्सरवर म्हणाली ते?
आणि लक्ष्मण फळ, हा सीताफळ, लक्ष्मण फळ लावलं.
हे का?
हां, इथल्या वातावरणात रामफळ आणि सीताफळ नाही टिकलं, ते गेलं, पण लक्ष्मण मग बाकी
बर बर. हां. हे प्रशस्त जागेत बरीचशी छान छान लावलेलं आहे तुम्ही.
बाकी इकडं मग आवळ्यांची झाडं लावले.
हां, हे आवळ्याचं आता छोटा आहे.
हो, ड्रॅगन फ्रूटचं झाड लावले.
हं.
आणि आवळ्याची तर आवळा खूप टिकतो, खूप पाऊस असतो ना, मग पावसात या झाडांना पानं अजिबात राहत नाहीत, नंतर फुटतात.
हां. बर.
त्यामुळे मग
खूप छान म्हणजे.
इथल्या वातावरणाला जी सूट होतील ना अशीच झाडं लावली.
हां, बर.
औषधीचीच. आवळा तिथं मग तो, हो, तो पण आवळाच आहे.
हा पण आवळाच आहे का? हां.
काही हे पण प्रयोग केला एक आम्ही सफरचंदचा पण प्रयोग केला, लावला. हो, सफरचंद पण.
सफरचंदाचा. बर. आणि इकडं कसं आहे, उंचावर असल्यामुळं हवामान थंड आहे, त्याच्यामुळं सफरचंदाला चांगलं चांगलं हवामान आहे.
हो, थंड आहे, हो, चांगलं.
हे सफरचंदाचं लावलं का?
पेरू लावलाय. हा, ते सफरचंद आणि ते तैवान पेरू.
हां. हे कसला पेरू म्हणाली?
हा, इथं तैवान पेरू. आत्ताच फळं सुरू झाली त्याला.
इथं काम चालू असल्यामुळे आवाज जरा येतोय.
तैवान ही जात आहे पेरूची, तर त्याला आत्ताच फळं सुरू झाली.
हो का? म्हणजे वेगळंच पेरू आहे, पण वेगळ्या जातीचा आहे हा पेरू.
हो, कागदी लिंबू तिथं लावले.
हां. ते काय?
लिंबाचं झाड आहे.
लिंबाचं झाड.
ते मोसंबी मोठं असतं.
म्हणजे ते मोठं कडू लिंब, कडी लिंब का काय?
हो, मोसंबी सारखंच असतं ते.
हां.
हो.
छान, मस्त.
आणि हे पण
मग आता हे फार्म हाऊस काढून तुम्हाला किती वर्ष झाले?
आता नवीनच आहे, मला 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले. हं. म्हणजे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून.
व्यवसाय असं नाहीये, आपलं कसं की माझे मिस्टर आता रिटायर झाले ना, मग त्यांना वेळ जावा कुठं तरी.
हां, हां.
आता त्यांना एवढ्या कामाची सवय असते, मग घरात उगीच चिडचिड, घरात उगीचच सतत काम करायची सवय आहे, मग काम नसलं की चिडचिड वगैरे होती ना.
आपण जरा तिकडं बोलायचं का? आवाज येतोय जरा थोडंसं. हां. जरा आपण पुढे जाऊन बोलूया, म्हणजे जरा तो आवाज आहे का नाही.
ऊन आहे, प्रखर ऊन आहे, पण इथं उंचावर असल्यामुळे उन्हाची तीव्रता अजिबात जाणवत नाही.
हम्म.
हे तर इथलं या जागेचं वैशिष्ट्य आहे.
आणि संध्याकाळी आणि सकाळी तर अगदी थंडी वाजते इथं.
हां, आता सांग मला तू. हां.
तर माझे मिस्टर पण इंजिनियर आहेत, ते रिटायर झाले ना. मग त्यानंतर रिटायरमेंटमधून आम्ही त्यांचा वेळ जावा चांगला, त्यांना झाडांची खूप आवड आहे, त्यांचं त्यात चांगलं आनंदी राहावे म्हणून हे आम्ही नियोजन केलं आणि तिथं फार्म हाऊस बांधलं.
हं. बरं. छान.
मग ते दररोज येतात, झाडांना पाणी घालतात.
मस्त. पण आतून सुद्धा तुम्ही इतकी सुंदर सिस्टीम केलेली आहे.
मग आता माझा मुलगा आर्किटेक्ट असल्यामुळं त्यांनी मग त्याला पण असं वेगळं आवडतं, नेहमीचं टिपिकल नाही आवडत, सगळं जुन्यातून म्हणजे नवीन झाडं त्याचं कसं आहे की नवीन झाडं तोडायची नाही आहेत, जुनं जुनं मटेरियल आणायचं, त्याला पॉलिश करायचं, त्यातून उभं करायचं नवीन.
मला खूप आवडलं हे आतून. म्हणजे काहीतरी वेगळं करायचं. हां.
मग सगळीकडे त्याच्या आता 30-35 प्रोजेक्ट चालू आहेत, पण ते असंच करतो.
हं.
सगळ्यांना असं सांगतो की जुनं लाकूड चांगलं असतं.
हं.
मग त्या जुन्या लाकडाला आणायचं, जुनं जे ज्यांनी टाकून दिलेला माल आहे ना तो विकतात लोक नको असणारा, तो हा खरेदी करतो, त्याला पॉलिश करतो आणि त्यातून नवीन.
हं. बरं.
अगदी एक एक कोटीचे बंगले झालेत, पण असेच आहेत, असेच आहेत सगळे.
सुंदर, किती छान ना.
हे बघा, जुन्यातून नवीन त्यांनी निर्माण केले. आणि सगळ्यांना हे शिकवतो की जंगलतोड करायला नको, जे जुनं आहे ना तेच वापरून त्यात नवीन काहीतरी करून टिकाऊ करायचं, हा त्याचा पण उद्देश आहे.
टाकाऊपासून टिकाऊ. सुंदर, छान.
तो आणि त्याची कामं सगळ्यांना एवढी आवडतात ना, एक प्रोजेक्ट बघितला की 10 प्रोजेक्ट त्याच्याकडे येतात.
हो, मस्त. खूप छान परिसर आहे.
हे महत्वाचं आहे.
<laughs> किती छान ना. आणि इतकं हवेशीर आहे हे आणि आपण आत्ता सुद्धा खूप मजा केली.
हो.
अजून आमचं भजन आणि तिने इतकं रसिक आणि सुंदर भोजन आमच्यासाठी तयार केलं होतं की सगळ्या मैत्रिणी आम्ही तृप्त झालो आहोत.
काही नाही, भोजनाचं काय.
खूप छान, खूप कौतुक आहे तुझं. अशीच प्रगती कर. हे बघ आहे, किती सुंदर परिसर आहे हा.
इकडं त्यांनी असं म्हणजे हे पण केलेलं आहे, बटाटा वगैरे प्रयोग करतात नवीन नवीन काय काय येतं का.
प्रयोग एक एक नवीन करायचं चाललेलं आहे म्हणजे.
वांगी लावले, बटाटा लावलाय, कांदा लावलाय आणि काय काय जे जे येईल काय काय.
हां, हां.
आता इथं बटाटा, कांदा आणि मिरची.
हां, नवीन आता नवीन सुरुवातच झालेली आहे लावायला.
हा, खाली पण वांगी,
तिकडे पण मला वाटतं कांदा वगैरे लावलाय.
खाली वांगी आणि इथं बटाटा, बटाट्याच्या दोन्ही जाती लावल्यात, कुठल्या येतात बघायचं असं.
हां. बरं.
तर
वेगळ्या प्रकारचा एक लाल बटाटा असतो आणि एक पिवळा ना?
पलीकड पण लसूण आणि टॅमॅटो वगैरे लावलेले, पण ते जरा नाहीत आले.
हं. बरं.
आणि ते दुसरी मोठी शिमला मिरची असते ना, ती आली चांगली.
पण जागा म्हणजे भरपूर आहे म्हणजे पुढ हां, अजून 1-2 वर्षांनी खूप छान डेव्हलप होणार आहे.
जागा भरपूर आहे, 30 ते 35 गुंठे जागा आहे आणि ह्यात सगळं शेतीचंच डेव्हलप करायचं.
हां, इथे वांगी वगैरे लावलेले दिसतात आहे.
वांगी ती काय वांग्याला वांगी आलेत, टॅमॅटोला टॅमॅटो, तिथं ती मिरची वगैरे तिकडं काढून लावली त्यांनी आता.
हं. टोमॅटो, वांगी. हां, हां, हां.
आणि तिथं ते राजमा लावलाय पलीकडे.
हो का? राजमा. हां.
हा, राजमा पलीकडे लसूण लावलेला.
जो पंजाबमध्ये पीक असतं प्रामुख्याने ते.
हा. हम्म. नेहमीच सलग.
आपल्याकडे पण असतं, पण आपल्याकडे राजमा जरा कमी खातात.
पण आता कसं आहे की नवीन मातीनं अजून खत नाही काही नाही, प्रयोग करायचा चाललाय, हळूहळू मग डेव्हलप केलं की छान होईल.
प्रयोग करायचा.
आणि त्यांना खूप असं शेतीची आवड आहे ना, त्यामुळे शेती करण्याच्या उद्देशाने आणि वेगळं असं आपला चांगला वेळ जावा बाबा, आनंदी जावा एवढ्यासाठी हे सगळं हातात येतं.
खूप सुंदर, खूप सुंदर. हां, हां, हां. नक्की.
आणि इतर लोकांनाही आनंद, कुणाला वाटलं बाबा यावं राहावं मजा करावी, त्यासाठी हे सगळं, बाकी उद्देश काहीच नाहीये.
रसिका. हं. किती छान. हो. हो.
रसिका, आज तुझ्याशी बोलून इतकं मला छान वाटतंय आणि तू मला आम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलं. आम्ही सगळेजण खुश आहोत.
मला पण मजा आनंद वाटला.
आणि अशी तुझ्यासारखी मैत्रीण आहे ह्याचा आम्ही
सगळे आले ना, सगळ्यांनी मजा केल्या. सगळ्यांनी मजा केल्या, त्यामुळे आम्हाला पण खूप आनंद मिळाला ना.
आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की रसिकासारखी मैत्रीण आहे.
त्या निमित्ताने आम्हाला हसायला मिळालं. आज एक दिवस छान गेला.
हो, आणि पुढच्या वेळेला नक्की येणार आम्ही.
तो पण प्रत्येक एक एक दिवस आनंदात जावा एवढीच इच्छा आहे सगळ्यांचा, आमचा पण सगळ्यांचा पण.
हो, नक्की नक्की. अच्छा.